हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक वेगळी recipe बघणार आहोत, मोड आलेल्या मटकीची भजी. तर मी इथे एक वाटी मटकी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर मी मीडियम तिखट बनवणार आहे, त्यासाठी मी एक चमचा तिखट टाकलेला आहे. आणि चिमूटभर ओवा टाकायचा क्रश करून आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं, असं चोळून घ्यायचं. तर हे सगळे मसाले त्या मटकीला लागले पाहिजेत. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं, एक दहा मिनटं ठेवायचं झाकण ठेवून. तर आता दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकता आता मटकी कशी झालेली आहे. त्याला पाणी सुटलेलं आहे कांद्याला, बघू शकता सगळे मसाले त्याला व्यवस्थित लागलेले आहेत. त्याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. त्यानंतर एक दोन चमचे बेसन टाकायचं. तर मी हे रवाळ दळून आणलेली आहे डाळ हरभऱ्याची, तर मी आधी एक चमचा टाकते, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मटकीला पाणी सुटलेलं आहे, त्याच्यावरच आपण सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एक चमचा मी टाकते. जर आवश्यक वाटल्यास आपण थोडं एक दोन चमचे पाणी टाकू शकतो, तर मला इथे काही गरज वाटत नाही आहे. तर हे मिश्रण आता तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता याची भजी तळून घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल ठेवलेलं आहे गॅसवर. तर याच्यामध्ये अशी छोटी छोटी मी भजी बनवून घेते आणि मस्त अशी मंद आचेवर तळून घ्यायची. तर हे सगळी भजी मी टाकून घेते. खूप मस्त होतात हे भजी, टेस्टी आणि क्रिस्पी होतात. तर गॅस हा मंद ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर मग भजी व्यवस्थित तळली जात नाहीत, वरून करपतात आणि आतून कच्ची राहतात. आणि मटकी पण व्यवस्थित तळली गेली पाहिजे, शिजली पाहिजे. त्यासाठी आपण मंद गॅसवर सावकाश ही भजी तळून घ्यायची, जास्त गडबड करायची नाही. तर मी इथे सगळे भजी टाकून घेतलेले आहेत. थोड्या वेळानंतर ह्याला आपण पलटवून घ्यायचं. तो गॅस मंद ठेवलेला आहे मी.
तर याला आता आपण परतूयात. बघू शकता याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. तर हे पल अलटून पलटून व्यवस्थित चांगले तळून घ्यायची. तर भजी तळूपर्यंत तुम्ही एक महत्त्वाचं काम करा की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडचं घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आपली भजी झालेली आहेत तळून, तर मी ते काढून घेते. बघू शकता मस्त ब्राऊन असा कलर आलेला आहे भजीला. तर आपली तयार झालेली आहेत मोड आलेल्या मटकीची भजी.